Artificial Intelligence म्हणजे फक्त रोबोट नाही, तर आपल्या रोजच्या कामात बदल घडवणारी क्रांती आहे. पण या ए आय युगात मराठी माणसांचं काय होणार? संधी आहे की धोका? चला बघूया. आज जगभरात हजारो कंपन्यांना A I tools वापरत आहेत, जसे की ChatGPT, Midjourney, Canva A I यासारखे टूल्समुळे कॉन्टेंट तयार करणं, डिझाईन करणं आणि डेटा मॅनेज करणं सोपं झालंय. पण या सोपेपणामागे एक मोठा प्रश्न लपलाय: मानवाची जागा मशीन घेणार की काय? मराठी कामांसाठी ही वेळ बदलायची आहे. ए आयमुळे काही जॉब्स कमी होतील, पण नवीन जॉब्स निर्माणही होतील, जसे की ए I prompt writer आणि ए I video editor आणि डेटा ट्रेनर, जसे की डिजिटल ट्रान्सलेटर. अशा काही जर आपण वेळेआधीच शिकून घेतले की तर ए आय आपला स्पर्धक नाही, तर आपला साथीदार बनेल. महाराष्ट्र अनेक मराठी तरुण अजूनही इंग्लिशवर अवलंबून आहेत. पण आता मराठी A I tools उपलब्ध आहेत, जसे की Bhashini A I Marathi ट्रान्सलेटरसाठी, राईटसॉनिक मराठी ब्लॉग तयार करण्यासाठी, सॅन्थेसिया ए I video तयार करण्यासाठी. या टूल्सचा वापर करून मराठी भाषेतून सुद्धा ग्लोबल लेवलवर काम करता येईल. ए आय हा चा धोका तेव्हाच आहे जेव्हा आपण शिकत नाही. पण जर आपण अडॅप्ट झालो, तर भविष्यातील ए आय इकॉनॉमीमध्ये मराठी लोक मोठा वाटा घेऊ शकतात. ए आय आपली जागा घेणार नाही, पण जो ए आय वापरतो तो नक्की आपली जागा घेईल.